नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्यांनी विणलेला तिरंगा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत सहा नंबरचे हिरवे मोती, पांढरे मोती लागणार आहेत, केशरी आणि निळ्या कलरचे मोती, तंगूस, कात्री आणि सुई. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला तंगूसला आपण शेवटी गाठ मारून घेतली. आता हिरवे चार मोती ओवून घ्यायचे. शेवटच्या दोन मण्यामधून काढून चार मण्याचं चौकोन करायचं आहे अशा प्रकारे. आता परत तिथं तीन मोती घालायचे हिरवेच. परत त्याच मणीमधून सुई काढून परत चार मण्यांचं फूल तयार झालेलं चौकोन. असे दोन झाले. आपल्याला असे सात करून घ्यायचे आहेत. आता सात सात ओळी झालेल्या आहेत, सात चौकोन झालेले आहेत. आता दुसऱ्या ओळीला आपण उजव्या उजव्या बाजूच्या मणीमध्ये सुई घेतली आहे. उजव्या बाजूच्या मणीमध्ये इथे पण तीन मोती घालणार आहोत आपण हिरवे. परत त्याच मोतीमधून काढून ही दुसरी ओळ करतोय आपण. तर परत इथे दोन मोती घालायचे. नेहमीप्रमाणे दोन मोती घालून परत चार मण्यांचं चौकोन झालेलं आहे. ही दुसरी लाईन करतोय आपण आता. अशी आपल्याला पूर्ण ओळ करून घ्यायची ही. असं उभे सात आणि आडवे सात, असे सात दोन्हीकडून सात सात असे पूर्ण चौकोन करून घ्यायचे आहे. सात इकडे सात आणि इकडे सात अशा प्रकारे. आता असं पांढरं आपण पाच मण्यांचं करणार आहोत. तीन चार पाच, उभे आणि आडवे पाच पाच लाईन करायचे आणि केशरीचं तीन तीन लाईन करायचे. हे आपण तिन्ही आपण करून घेऊया तसे. आता हे जोडायचं आहे आपल्याला. त्यासाठी सुरुवातीला केशरी मण्याच्या वरच्या मणीमध्ये सुई घेतली आपण आणि लाल मण्याचं जे पुढचं जो चौकोन आहे तो चौकोन सोडायचा आहे.
हे तीन मण्याचं आहे आणि ख पांढरं ते पाच मण्याचं आहे. आता एक पांढरी मणी घालायची आणि एक चौकोन सोडून खालच्या मणीमधून पांढऱ्या सुई काढली आपण. परत एक पांढरी मोती घ्यायची. आता केशरी मण्याच्या वरच्या पुढच्या मणीमधून सुई काढायची. असे दोन्ही जोडून घ्यायचे. परत पांढऱ्या सगळ्या पांढऱ्या मणी घालूनच पूर्ण चौकोन जोडून घेऊया आपण. एकदा खालच्या पांढऱ्यामधून आणि वरच्या एकदा केशरीमधून असं जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण जोडून घ्यायचं, चारी बाजू जोडून घ्यायचं. आपण असं चारी बाजू जोडून घेतलेले आहेत. आता हे पांढरं जे आहे ते आता हिरव्यावर सेम तसंच जोडायचं आहे. एक एक घर कमी आहेत. एक एक चौकोनची जी लाईन आहे ती एक चारी बाजूने एक एक सोडून जोडून घ्यायचं आहे. आता तिसऱ्या तिसऱ्या मणीमधून आडव्या बाजूने सुई काढायची. अशी पांढरेच मोती घालायचे जोडताना. परत एक पांढरी मोती, परत आता पांढऱ्या वरच्या चौकोनमधून सुई काढायची. एकदा खालच्या चौकोनमधून हिरव्या आणि वरच्या पांढऱ्या चौकोनमधून अशी काढून चारी बाजू आपण जोडून घेऊयात. आता ओढून घ्यायचं आहे चांगलं, व्यवस्थित घट्ट विण आली पाहिजे. जेवढं जास्त ओढाल तेवढं चांगलं व्यवस्थित होणार आहे ते. चांगलं ओढून घेऊन अशा प्रकारे पूर्ण चारी बाजू आपण जोडून घेऊयात. अशा अशा प्रकारे हे पूर्ण चौकोन तयार झालेलं आहे. आता आपण वरचे जे केशरी जे मधल्या चार मण्या आहेत त्या मण्यातल्या एका सुईमध्ये मणीमध्ये सुई घेतली आहे. तर तीन पांढरे मणी घालायचे तिथं. आणि ज्या मणीमधून सुई काढली होती त्याच मणीमधून परत सुई काढायची. म्हणजे चार मण्यांचं चौकोन करायचं आहे परत.
अशा प्रकारे इथं मात्र अगदी ओढून घ्यायचं आहे चांगलं, कारण हे बेस आहे आपलं. इथं जर व्यवस्थित घेतलं तर झेंडा व्यवस्थित राहणार आहे. परत इथं दोन मणी घेऊ, परत अलीकडच्या पांढऱ्या फुलाच्या एका मणीमधून सुई काढून परत खालच्या केशरीमधून सुई काढायची. विण घट्ट घ्यायची चांगली. अशी चारही मण्यामधून आपण चौकोन करून घेऊया. आता परत त्याच्यातूनच काढायची, ओढून घ्यायचं आहे चांगलं. केशरी मण्याचे जे होल आहेत थोडे बारीक असल्यामुळे सुई लवकर निघत नाहीये. मण्या घेताना पण बघायचं आहे, व्यवस्थित घ्यायचे आहेत मण्या. तर चारी बाजूनी करून घेऊया आपण. तर वरच्या मणीमध्ये घेऊयात पांढऱ्या, आणि आता शेवटी एक एकच मणी घालायची पांढरी. अशा प्रकारे परत वर काढूयात मणी आपण सुई. आता वरच्या पांढऱ्या मणीमध्ये आणू. वर पण चार मण्या आलेल्या आहेत पांढऱ्या अशा प्रकारे. आता परत इथं तीन मणी घालायचे पांढरे. असे सहा गोल करून घेऊया, सहा ओळी करून घेऊयात आपण एकावर एक. आता हे दुसरी चालली आपली पांढऱ्या मण्याचंच पूर्ण.
परत इथं दोन घालायचे. शेवटी मात्र एक मणी घालायची पांढरी. विण जेवढी तुम्ही घट्ट विणाल तेवढा झेंडा व्यवस्थित राहणार आहे, कारण मोत्याचं ओझं असतं, त्यामुळे झेंडा व्यवस्थित राहण्यासाठी विण घट्ट अगदी घ्यायला पाहिजे. हे दोन झाले आपले, असे सहा करून घेऊया आपण आता. सहा केलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. तर सातव्याला मात्र आपण एक पांढरी मणी, एक हिरवी मणी आणि परत एक पांढरी मणी, मध्ये मधल्या भागी आपण हिरवी मणी घेतली. तसंच वीण आहे, फक्त मण्या बदललेत आपण. वरच्या बाजूला हिरवी मणी आहे, परत एक पांढरी आणि परत एक हिरवी, अशी दोन मण्या घातल्या. इथे पण एक पांढरी आणि एक हिरवी, सुरुवातीला पांढरी नंतर हिरवी घालायची. शेवटला मात्र फक्त एक हिरवी घालायची. वर पण चार मण्या आल्यात हिरव्या. आता चार मण्यावर अजून एक हिरव्या मण्याचं परत एक चौकोन करून घेऊया पूर्ण, फक्त हिरव्या मण्या घालून. तीन घालायचे हिरव्या मण्या. परत आता दोन, पूर्ण करून घेऊया आपण. चार मण्यांचं एक ओळ झाली. आता दुसऱ्या वेळेस एक हिरवी मणी, परत एक पांढरी आणि परत एक हिरवी. हे सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे, तरच आपला पुढचा झेंडा व्यवस्थित होणार आहे. आता इथे एक हिरवी आणि एक पांढरी, परत आता एक हिरवी आणि एक परत पांढरी घ्यायची. आता तीच चौथ्या ह्याला मात्र वरच्या बाजूला घेऊन फक्त एक पांढरी घालायची. आता वरच्या बाजूला मणी काढून पांढऱ्या मणीमध्ये आता पांढऱ्या मणीचे दोन चौकोन करून घेऊयात आपण, दोन ओळी करून घेऊयात, एक आणि दोन, बरोबर दोन केलेले आहेत. आता परत पांढऱ्या मणीमध्ये सुई घेऊन तीन केशरी मणी घालायचे. परत आता दोन केशरी, केशरीचे पण दोन ओळी करून घ्यायचे पूर्ण. ही पहिली ओळ चालली आपली, करून घेतली. आता आपल्याला झेंडा करायचा आहे, त्यासाठी आपण चार मण्या तंगूसमध्ये घेतलेल्या आहेत, सुईमध्ये चार मण्यांचं चौकोन केलेलं आहे. परत तीन मण्या हिरव्या घालायच्या, असे आपल्याला सात ओळी करून घ्यायचे, सात फुलं करून घ्यायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात करून घेतले.
सात सात झालेले आहेत. आता इथे परत आपण एक हिरवी मणी, एक पांढरी आणि एक हिरवी, ह्या ह्या मण्यांचा पण सिक्वेल व्यवस्थित लक्षात ठेवायचा, तरच व्यवस्थित होणार आहे आपला तिरंगा. पुढच्या दोन मण्यामध्ये बाहेर काढून आता इथे परत सुरुवातीला एक हिरवी मणी, नंतर एक पांढरी मणी घालायची. बाहेरच्या बाजूने पांढरी मणी यायला पाहिजे. पूर्ण करून घेऊयात आपण ती ओळ पांढरी मणी घालून अशा प्रकारे. आता हे तिसऱ्या मणी ती तिसऱ्या पांढऱ्या मणीपर्यंत आपण तिन्ही तीन पांढऱ्या मण्या घालून घेऊयात. पांढऱ्या मण्याचं चौकोन करून घेऊयात. तीन पांढरे मणी, परत दोन पांढरे मणी घालूयात. आता परत दोन पांढरे मणी घालूयात. तीन तीन घर केलेत आपण पांढरे. आता चौथ्या वेळेस मात्र दोन निळे मणी घालूया. आपल्या तिरंगामध्ये जे अशोक चक्र असतं हिरव्या निळ्या मण्या निळ्या कलरचं, त्याचं आपण प्रतीक देत आहोत इथे अशा प्रकारे की आता परत एक निळा मणी आणि परत एक पांढरा मणी. आता पुढचे दोन्ही पांढऱ्या मण्यामध्येच आपण करून घेऊया. आता इथं परत तीन मणी घालायचे पांढऱ्या.
आता इथे दोन पांढऱ्या मण्या घालायच्या, एक पांढरी मणी आणि आता एक निळा मणी घालायचा, म्हणजे तो निळ्याचा पूर्ण चौकोन तयार होतो अशा प्रकारे. आणि पुढे पुढच्या तिन्ही जे आहेत ते आपण पूर्ण पांढऱ्या मण्याचे चौकोन करून घेऊयात. पुढचे चौकोन पांढऱ्या मण्यामध्ये करून घेऊयात. अशा प्रकारे दोन हिरवे दोन पांढरे लाईन तयार झाली. आता पूर्ण पुढचे दोन्ही केशरीने करून घेऊयात आपण. तीन घालायचे केशरी मणी, केशरीचे आपण दोन ओळी करून घेऊयात, दोन लाईन. ते दोन केशरी घालू अशा प्रकारे ही ओळ पूर्ण करून परत दुसरी जी लाईन आहे ती पण केशरीने करून घेऊया. आता हे आपण जे झेंडा तयार करून घेतलेला आहे तो बा तो आता आपण जे स्तंभ करून ठेवलेला आहे अगोदर तिथे त्याला जोडायचा आहे अशा प्रकारे. पांढरे मणीचे दोन चौकोन आहेत त्या बाजूने जोडूया. आता सुरुवातीला एक केशरी मणी घालून इकडच्या केशरी मणीमधून काढायची सुई, ओढून घ्यायचं एकदम मात्र, कारण थोडं जरी लूज पडलं तरी झेंडा व्यवस्थित राहत नाही, कारण मोत्याचं ओझं असतं ह्याला, त्यामुळे अगदी विण घट्ट घ्यायची आहे. दोन्ही जोडून घेऊयात आपण सगळेच. आता परत आता एक केशरी मणी घालायची, तिथे केशरी मणी घालून परत इकडच्या केशरी मणी मणीतून वरच्या बाजूने काढून आता पांढऱ्या मणीमध्ये घालूयात. पांढरी मणी घालायची परत एक. आता जे केशरी मणीचं पूर्ण झालेलं आहे विणून, आता पांढऱ्या मण्यांचं करायचं.
हा तिरंगा आपण आपण शोकेसमध्ये ते ठेवू शकता. कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये शोकेसमध्ये ठेवण्यासाठी हे चांगलं आहे. आता परत पांढरी मणी घालूया ते. जिथे पांढऱ्या मण्या आहेत तिथे पांढरी मणी घातली. आता हिरव्या मणीमध्ये काढून आता इथे हिरवी मणी काढूया. हिरवी मणी घालून इकडच्या हिरव्या मणीमधून सुई काढायची. परत एक हिरवी मणी. आता एक दोन मण्या पुढे घेऊन गाठ मारून घेऊयात व्यवस्थित. आता बसलेला आहे. त्याच्यामध्ये काठी घातली आपण, त्यामुळे ते व्यवस्थित ताट बसतं. जर नसेल बसलं तर काठी घालायची, नाही तर बसलं तर काही घालायची हरकत नाही आहे. आपण इथे काठी घालून घेतली कारण ताट बसण्यासाठी. तर वर आपण परत एकदा तीन मण्यांचं पांढरे तीन मण्या घालून फुल करून घेऊया, चार मण्याचं. परत दोन मण्या घालून आता इथे एक मणी घालूया, परत एक पांढऱ्या मण्याचं चौकोन करून घेतलं आहे पूर्ण वरच्या बाजूनी. तर वरच्या बाजूला सुई घ्यायची, एक हिरवी मणी, एक पांढरी, परत एक केशरी. तर पुढ त्याच्या पुढच्या मणीमधून सुई काढायची अशा प्रकारे आणि ते गाठ मारून घेऊया आपण. गाठ मारून घेऊया आपण व्यवस्थित. हा तिरंगा सर्वांनी नक्की प्रयत्न करा बनवायचा. धन्यवाद.